सोलापूर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यात संजय राऊत यांच्याकडून दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना शिवसेना नेते तथा खासदार संजय राऊत यांनी आत्मविश्वास असावा तर असा म्हणत अजून निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या नाहीत, मात्र गडी कामाला लागला अशा शब्दांमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांना दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी ग्रीन सिग्नल दिला आहे.
अरे पण कौतुक का करावं असं वाटतंय ते ऐकून घ्या. अजून निवडणुका जाहीर व्हायच्या, निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या नाहीत, पण गडी कामाला लागला. त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला.